महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेल्या क्रांतीवीर lahuji salve Matang समाज अभ्यास आयोगाच्या माध्यमातून ज्या काही शिफारशी महाराष्ट्र शासनाकडे केलेल्या होत्या त्या शिफारशीवर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं अ-ब-क-ड करावं आणि mang जातीला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी या आयोगाच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात आलेली होती. बऱ्याच दिवसापासून ही मागणी पेंडिंग होती, परंतु आता या मागणीच्या अनुषंगाने सरकारने पुन्हा एक समिती स्थापन केलेली आहे आणि ही समिती अभ्यास करून पुन्हा अहवाल सरकारकडे सादर करणार आहे की या आरक्षणाचं अ-ब-क-ड कशा पद्धतीनं करता येईल आणि केलं तर ते योग्य राहील की अयोग्य राहील या अनुषंगाने ही समिती स्थापन केलेली आहे. अशातच जो वाद प्रतिवाद सुरू आहे की हे झालं पाहिजे किंवा नाही झालं पाहिजे या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मात्र या आरक्षणाच्या अ-ब-कडला आमचा जाहीर पाठिंबा आहे असं सांगितलेलं आहे. सामाजिक न्यायाचा प्रवाह जर तिथपर्यंत पोहोचत नसेल तर ते पोहोचवण्यासाठी जर आरक्षणाचं अ-ब-क-ड करणं गरजेचं असेल तर ते केलं पाहिजे असं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं आहे. खरं तर सामाजिक न्यायाचा प्रवाह रोखला गेलाय का हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. सामाजिक न्यायाचा प्रवाह जर रोखला गेला असेल तर ते कोणामुळे रोखलेलं आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कुठले बॅरिकेड्स आहेत, इकॉनॉमिक बॅरिकेड्स आहेत, जात वर्चस्वाचे बॅरिकेड्स आहेत की आणखीन काही आहे हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर देखील अभ्यास होणं गरजेचं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असं जरी म्हणत असले की आमचा त्याला पाठिंबा आहे तर त्यांच्या म्हणण्याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की जर सामाजिक न्यायाचा प्रवाह रोखला गेला असेल तर तो प्रवाह जर आरक्षणाचं अ-ब-क-ड करून मोकळा होणार असेल तर ते करणं योग्यच होईल. परंतु हा प्रवाह रोखला गेलाय का आणि रोखला असेल तर ते कशामुळे रोखला गेलाय हा हे बघणं गरजेचं आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की जे आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले आहेत ते लोक देखील त्यांची दुसरी पिढी असेल, तिसरी पिढी असेल, चौथी पिढी असेल तर त्या चौथ्या पिढीपर्यंत आरक्षणाचा लाभ गेलेला आहे. परंतु अनेक असे समूह आहेत किंवा अनेक असे कुटुंब आहेत ज्यांच्याकडे आरक्षणाच्या माध्यमातून पहिल्या पिढीचा देखील विकास झालेला नाही किंवा आरक्षणाचा फायदा घेऊन पहिली पिढी देखील पुढे आलेली नाही. आरक्षणाचं अ-ब-क-ड केलं जावं आणि त्या माध्यमातून ज्या समूहापर्यंत आरक्षणाचा प्रवाह पोहोचलेला नाही, अर्थातच सामाजिक न्यायाचा प्रवाह पोहोचलेला नाही, तिथपर्यंत तो प्रवाह पोहोचवावा. खरं तर याचं वेगळं सर्वेक्षण होणं देखील गरजेचं आहे की आरक्षणाच्या माध्यमातून कोणत्या कुटुंबाने किती पिढ्यापर्यंत आरक्षण घेतलेलं आहे आणि ज्या पिढीपर्यंत हे आरक्षणच पोहोचलेलं नाही किंवा एखाद्या कुटुंबाचा जर एकही सदस्य आरक्षणाचा लाभ घेऊन एखाद्या सरकारी नोकरीमध्ये पोहोचलेला नसेल तर अशापर्यंत हा प्रवाह घेऊन जाणं तेवढंच गरजेचं आहे, हे देखील मान्य करायला पाहिजे.
डॉक्टर babasaheb ambedkarांचा सामाजिक न्यायाचा सिद्धांत असेल किंवा आजकाल जो चर्चेमध्ये असतो तो जॉन रॉल्सचा सामाजिक न्यायाचा सिद्धांत, या दोन्ही सिद्धांताची जी काही संकल्पना आहे या संकल्पनेमध्ये एवढंच सांगितलेलं आहे की आरक्षणाचा जो प्रवाह आहे तो प्रवाह रोखला गेला नाही पाहिजे, त्याचा शेवटच्या घटकापर्यंत त्याचा लाभ झाला पाहिजे. आणि म्हणूनच रॉल्सने देखील असं म्हटलेलं आहे की रॉल्सने जी त्याचं पुस्तक आहे थेअरी ऑफ जस्टिस, या पुस्तकामध्येच त्याने म्हटलेलं आहे असं की ज्याच्यापर्यंत लाभ पोहोचलेला नाही किंवा ज्याला संधी मिळालेली नाही त्याला संधी दिली गेली पाहिजे आणि आरक्षणाचा प्रवाह म्हणजे सामाजिक न्यायाचा प्रवाह त्याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हा कशा पद्धतीने पोहोचवता येऊ शकतो याची थेअरी रॉल्सने अलीकडच्या काळामध्ये मांडलेली आहे. पण रॉल्स जी थेअरी मांडतो आहे त्याच्यामध्ये जे काही रिसोर्सेसचं समान वाटप आहे त्याला अनुसरून रॉल्सचं जे म्हणणं आहे ते बघणं महत्त्वाचं आहे. रॉल्स असं म्हणतो की जे नॅचरल रिसोर्सेस आहेत त्याचं जर समान वितरण झालेलं असेल तर मग मात्र त्यांना तिथं कुठल्याही प्रकारचा सामाजिक न्यायाची देण्याची गरज नाही. परंतु जर नॅचरल रिसोर्सेस हे समान पद्धतीनं वाटले गेले नसतील तर मग मात्र सामाजिक न्यायाची गरज भासते. babasaheb ambedkarांचं सुरुवातीपासूनच म्हणणं हे होतं की जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत अर्थातच त्याच्यामध्ये समता असेल, बंधुता असेल, न्याय असेल किंवा जे काही फंडामेंटल राईट्स असतील याचा जर समान वितरण झालेलं नसेल तर तिथं मात्र तुम्हाला आरक्षणाची गरज पडते. परंतु ती कोणासाठी पडते, ज्या समूहासोबत हे नॅचरल रिसोर्सेस जे समान पद्धतीने वाटले गेलेले नाही. जसं की नॅचरल रिसोर्सेसमध्ये आपण स्वातंत्र्याचा देखील उल्लेख करू शकतो. स्वातंत्र्य म्हणजे देखील एक नॅचरल रिसोर्स आहे, परंतु स्वातंत्र्य जर त्या प्रवाह घटकापर्यंत गेलेलं नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याला वेगळी संधी द्यावी लागेल. आणि म्हणून babasaheb ambedkarांनी असं सांगितलं होतं की ज्या समूहाला समान नॅचरल रिसोर्सेस वाटप केले गेलेले नाहीत त्या समूहाला तुम्हाला त्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी तुम्हाला समान संधीचं तत्व वापरावं लागेल. आता भांडण असं आहे की ज्या समूहाला समान संधीचं तत्व दिले गेलेलं आहे त्यांच्या अंतर्गतरित्या असलेले कलह आता सध्या बाहेर यायला लागलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की याच्यामध्ये जो शक्तिशाली समूह आहे, अर्थातच ज्याच्या दुसऱ्या पिढीनं तिसऱ्या पिढीनं आता आरक्षण घ्यायला सुरुवात केलेली आहे, तर तो समूह म्हणजे शक्तिशाली समूह आहे आणि त्याच्यामुळं हा जो समान संधीचा जो प्रवाह आहे किंवा सामाजिक न्यायाचा प्रवाह आहे तो खालच्या वर्गापर्यंत येत नाही. आणि म्हणून ह्या शक्तिशाली प्रवाहाला जर बाजूला केलं तर मग आम्हाला संधी मिळू शकते. आणि म्हणून यातला शक्तिशाली प्रवाह कोण आहे, तर यातला बौद्ध हा समूह जो आहे हा शक्तिशाली प्रवाह आहे आणि त्याने आरक्षण हे स्वतःपर्यंतच मर्यादित ठेवलेलं आहे, कारण त्याची चौथ्या पिढीपर्यंत त्याला लाभ मिळत आहेत. परंतु ज्या पिढीचं पहिलंच नेतृत्व आणखीन समान संधीच्या तत्वापर्यंत आलेलं नाही त्याचं काय, असा हा प्रश्न आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं आहे की जर एखाद्या कुटुंबाला जर संधीच मिळाली नसेल तर त्याला अबकड करायला आमचा पाठिंबा आहे आणि अबकड करून जर सामाजिक न्यायाचा रोखलेला प्रवाह जर शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका याच्या याच माध्यमातून घेतलेली आहे की जो आणखीनही वंचित समूह आहे ज्याच्यापर्यंत समान संधीचं तत्व पोहोचलेलं नाही किंवा सामाजिक न्यायाचा प्रवाह पोहोचलेला नाही त्या समूहापर्यंत आपल्याला ते पोहोचवावं लागेल. आणि म्हणून अबकड केल्याने जर ते पोहोचत असेल तर त्याला आमचा पाठिंबा आहे. परंतु खरोखरच अबकड केल्याने तिथपर्यंत पोहोचणार आहे का आणि त्याची नेमकी पॉलिसी काय असेल याच्यावर देखील विचार करणं गरजेचं आहे. फक्त आरक्षणाचं अबकड करून चालणार नाही, तर त्याच्यासाठी अशी पॉलिसी बनवावी लागेल की आरक्षणाचं अबकड करत असताना देखील त्यामध्ये अशा लोकांना संधी दिली जाईल ज्यांच्याकडे आतापर्यंत आरक्षणाचा पहिलाच टप्पा पोहोचलेला नाही, ज्यांच्याकडे दुसरा टप्पा पोहोचलेला आहे किंवा तिसरा टप्पा पोहोचलेला आहे त्यांना कसं थांबवायचं हा याच्यामधला प्रश्न असू शकतो. आणि म्हणून बौद्ध समाजावरती जे आरोप आहे की आरक्षण हे त्यांच्यापुरतंच मर्यादित राहिलेलं आहे, त्यांनी सगळं आरक्षण त्यांच्या त्यांनीच काबीज केलेलं आहे, तर त्याचं कारणच असं, तो समाज शिकला, तो पुढे गेला आणि त्याची तिसऱ्या पिढीला देखील त्याने या प्रवाहामध्ये आणलं. आणि म्हणून आरक्षण हे तिथंच फक्त राऊंड फिरतंय का, तिथल्या त्याच एका कुटुंबाभोवती फिरतंय का, हे देखील बघणं गरजेचं आहे. जर तसं होत असेल तर ज्या घटकापर्यंत आतापर्यंत आरक्षण पोहोचलेलं नाही किंवा सामाजिक न्यायाचा प्रवाह पोहोचलेला नाही त्याला याच्यामध्ये कसं आणायचं याच्यासाठी एक पॉलिसी मेकिंग करणं गरजेचं आहे. कारण आणखीनही जर तो वंचितच राहत असेल आणि त्याच्या कुटुंबाची पहिलीच फळी जर याच्यामध्ये येत नसेल, प्रवाहामध्ये येत नसेल किंवा समान संधीच्या तत्वामध्ये येत नसेल तर त्याला कसं आणायचं याच्यासाठी पॉलिसी तयार करावी लागेल. आणि म्हणून आरक्षणाचं अबकडून जर अबकड करून जर अशा पद्धतीची पॉलिसी समोर येत असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचं जे म्हणणं आहे की जर आरक्षणाचं अबकड करू करून जर याचा फायदा होणार असेल आणि सामाजिक न्यायाचा प्रवाह जर शेवटच्या घटकापर्यंत, अर्थातच जो आता वंचित राहिलेला आहे त्या घटकापर्यंत पोहोचल्या पोहोचणार असेल तर ते फायद्याचंच असेल. पण खरोखरच सरकारची मानसिकता त्या पद्धतीनं आहे का आणि ज्या समूहाने आरक्षणाचं अबकड करा अशी मागणी केलेली आहे त्यांची तरी मानसिकता तशा पद्धतीची आहे का हे देखील बघणं तेवढं गरजेचं आहे. कारण पुन्हा एकदा अबकड करून जर त्यातला शक्तिशाली वर्ग जर त्याच त्याचा फायदा घेणार असेल तर पुन्हा जे वंचित आहेत ते वंचितच राहणार आहे, त्यात काही शंकाच नाही. परंतु मागे डेक्कन हेराल्डमध्ये एक आर्टिकल असं आलेलं होतं की ज्या स कुटुंबाने आतापर्यंत ज्या कुटुंबाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या पिढीने आरक्षण घेतलेलं आहे त्यांनी थोडं थांबावं आणि ज्या कुटुंबाला भेटलेलंच नाही आतापर्यंत काही त्यांच्यापर्यंत हा प्रवाह पोहोचू द्यावा. अर्थातच बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने म्हणतायत की सामाजिक न्यायाचा प्रवाह हा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच पद्धतीची डिमांड डेक्कन हेराल्डमध्ये देखील करण्यात आलेली होती. आणि अनेकांची भावनाही तशी आहे की खरोखरच ज्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही किंवा जे या प्रवाहामध्ये येऊ शकलेले नाहीत त्यांना या प्रवाहामध्ये आणण्यासाठी नेमकी आपल्याला काय पॉलिसी करता येऊ शकते. म्हणजे एका कुटुंबापर्यंत एखाद्या कुटुंबामध्ये जर एकही व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये नसेल तर त्याला पहिल्यांदा प्राधान्य कसं देता येईल याच्यासाठी आपल्याला पॉलिसी तयार करावी लागेल. अ ब क ड करून ते जर होणार असेल तर बाळासाहेब आंबेडकर म्हणतात त्या अ ब क ड करायला आमचा पाठिंबा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. आपल्याला याबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे सगळी जर थेअरी समजून घ्यायची असेल तर बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक न्यायाचा सिद्धांत आणि जॉन रॉल्सचा थेअरी ऑफ जस्टिस हे वाचायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय भीम.